आज दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजता जळगाव जिल्ह्यातील बोदवडे रेल्वे स्थानकाजवळ एक गंभीर रेल्वे अपघात झाला. धान्याने भरलेला एक ट्रक बंद असलेल्या रेल्वे क्रॉसिंग गेटला तोडून थेट रेल्वे ट्रॅकवर आला, ज्यामुळे मुंबई अमरावती एक्सप्रेसने या ट्रकला जोरदार अशी धडक दिली. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस् नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मोटारमनच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. रेल्वे ट्रॅकवरती हालचाल दिसल्याने मोटरमॅनने आपल्या एक्सप्रेसचा वेग कमी केला, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. अपघाताच्या वेळेस ट्रेनचा वेग कमी झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. ट्रक चालक अपघातानंतर घटनास्थळावरून पसार झाला. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. या अपघातामुळे मुंबई हावडा मार्गावरील रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. अप आणि डाऊन दोन्ही मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून प्रशासन वाहतूक सुरळीत करण्यासाठी तातडीने उपाययोजना करत आहे. ट्रॅकवरील ट्रकचे अवशेष आणि धान्य हटवण्यासाठी क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्याने काम सुरू आहे. हे काम सर्व युद्ध पातळीवर सुरू आहे. रेल्वे प्रशासनाने या अपघाताच्या चौकशीचे आदेश देखील दिले आहेत. स्थानिक नागरिकांनी देखील बचाव कार्यात सहभाग घेतला आहे. रेल्वे क्रॉसिंगवरील सुरक्षेच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व या घटनेतून अधोरेखित होताना दिसत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. ताज्या बातम्या मिळवण्यासाठी N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल.